नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे Tarun Turk Mhatare Ark याच महिन्यात, म्हणजे डिसेंबर तर संपत चालला, याच आठवड्यात म्हणूया आपण, पुन्हा एकदा रंगभूमीवर येते आणि या नाटकामध्ये एक महत्त्वाची व्यक्तिरेखा साकारणारा माझा मित्र Abhijeet Chavan माझ्यासोबत आहे. नमस्कार अभिजित.
नमस्कार.
बघ, याच वर्षात तुझी दोन पुनरुज्जीवित नाटकं रंगभूमीवर आली.
हो हो
सुंदर मी होणारच्या वेळेला आपण गप्पा मारल्याच होत्या. आज आपण तरुण तुर्कच्या निमित्ताने बोलतोय आणि दोन्हीचा दिग्दर्शक एकच आहे.
हो हो.
तर मला जाणून घ्यायला आवडेल सर्वप्रथम की राजेश बरोबरची तुझी केमिस्ट्री.
राजेश बरोबरची केमिस्ट्री माझी खूप खूप जुनी आहे.
हम्म.
म्हणजे मी कॉलेजला असल्यापासूनची, म्हणजे 25-30 वर्ष तरी झाली असतील या गोष्टीला.
हम्म. हम्म.
आणि माझं रंगभूमीवरचं म्हणजे व्यावसायिक रंगभूमीवरचं पदार्पण हे राजेशमुळेच झालेलं आहे.
हम्म. अच्छा, बर.
<laughs> राजेशचं मी कमाल कसली धमाल नावाचं नाटक होतं चालू, आणि त्याचं अजून एक नाटक चालू होतं त्यावेळेला, हे वयच असं असतं.
हो. हा. हो.
आणि हे नाटक चालू असल्यामुळे त्याला त्या नाटकाला तारखा देता येत नव्हत्या, म्हणून त्याने मला विचारलं की अभिजित तू करशील का माझा रोल?
हम्म. हम्म.
मी म्हटलं अरे मी कधी व्यावसायिक नाटकात काम नाही केलं आहे.
बर.
कर ना, कर ना, काय नाही, मजा आहे आणि छान टीम आहे, तुला सांभाळून घेतील वगैरे, फक्त काय 10-15 शो असतील ते करायचं.
हा. हा. हम्म.
तर मी म्हटलं हां ठीक आहे करेन. आणि मी ते नाटक त्यामुळे रंगभूमीवर माझं पदार्पण झालं ते राजेशमुळे झालं, राजेशची भूमिका करून.
वा. हम्म.
तेव्हापासून आमची मैत्री आहे.
हम्म.
<clears throat> त्याच्यानंतर मी त्याचं घोस्ट, लग्नानंतरचे घोस्ट नावाचं नाटक केलं.
बरं.
मी, भूषण कडू, आशिष पवार, असं ते सुद्धा खूप चाललं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर आत्ता जेव्हा यावर्षीच्या सुरुवातीला जेव्हा पुलंचं नाटक आलं, बापरे, मी तर म्हणजे एकदम थरारूनच गेलेलो की यार पुलंचं नाटक करायचं आहे, ती भाषा, ती व्यक्तिरेखा महाराजांची, एकदम कठीण व्यक्तिरेखा.
सुंदर मी होणार. हम्म. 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 हम्म.
पण राजेशने सांभाळून घेतलं खूप. राजेशचा विश्वास आहे माझ्यावरती आणि माझाही राजेशवर विश्वास आहे की तो मला, त्याला माहिती आहे की मी काय करू शकतो आणि काय नाही करू शकत.
हो, बरोबर.
त्यामुळे त्याने ते मला आव्हान दिलं की तू पेलशील, हे कर तू, आणि केलं.
हम्म. हा हा.
अर्थातच चांगले रिझल्ट आले सुंदर मिळवणारचे.
हम्म.
आणि आता पुन्हा एकदा मी स्वतःला नशीबवान समजतो की मधुकर तोरडमलांसारख्या सिद्धहस्त लेखकाचं नाटक करायला मिळत आहे आणि इतक्या दिग्गजांनी गाजवलेलं नाटक, <clears throat> टाइम टू टाइम ते नाटक येत गेलं दर पिढ्या दर पिढ्या, आणि त्या त्या नाटकाच्या त्या त्या वेळीच्या ती जी पिढी होती, जो नटसंच होता त्यांनीही नाटक ते गाजवलं.
करेक्ट. हम्म. होय होय. हम्म.
आणि आता ते <laughs> शिवधनुष्य आमच्यावर आलेलं आहे.
खरंय.
आणि मी खूप भाग्यवान समजतोय. आणि खूप म्हणजे मी कॉलेजला असताना नाटक बघितलं हो, मी बघितलेलं.
बघितलं, तू बघितलं होतंस मामांचं? ओके. हम्म.
मामा होते, मोहन जोशी, अतुल परचुरे, आई शपथ, म्हणजे मी तर खुर्चीवरनं पडून पडून हसलेलो.
हा. खरंय.
<coughs> इतकं ते धमाल होतं. आणि म्हणजे मला सगळ्यात अतुल परचुरेचं काम, म्हणजे अतुल परचुरेच्या, हा तेव्हापासून मी अतुल परचुरेच्या प्रेमात पडलेलो आणि मी खास जाऊन अतुल परचुरेची नंतर ओळख करून घेतलेली आणि ते तेव्हापासून आमची ओळख होत आहे.
कुंदा. <laughs> हम्म. हम्म. ओळख.
म्हणजे खूप मजा. आणि त्यातलं माझी मोहन जोशींची व्यक्तिरेखा करतोय मी, थत्त्यांची.
तुझी व्यक्तिरेखा? अच्छा, थत्ते.
खूप धमाल व्यक्तिरेखा आहे आणि खूप मनस्वी पण आहे. म्हणजे नुसतीच विनोदी नाही आहे, तर त्याच्या बोलण्यातनं एक समंजस मॅच्युरिटी आहे.
हम्म.
आणि जेव्हा मात्र तो हॉस्टेलमध्ये राहायला येतो मुलांबरोबर, तो मुलांसारखा तरुणांसारखा राहतो आणि त्याचं हरवलेलं प्रेम कॉलेजमध्ये तो शोधण्याचा प्रयत्न करतो.
हा. हा. होय. हम्म.
आणि हे सगळं ॲडव्हेंचर आहे, खुमासदार आहे आणि थरार आहे सगळ्यामध्ये. आणि प्लस विनोदाची फोडणी आहे त्याला.
हम्म.
आणि राजेशने ते बसवलंच असं एकदम खुमासदार ना की आम्ही सीन करताना पण आम्ही कित्येक वेळा थांबून मग कॅरेक्टर सोडून आम्ही हसत बसतो की यार हे पंच आणि प्रेक्षकांसाठी तर लयलूट होणार आहे, लयलूट आहे, हा फवारे म्हणजे फवारे.
<laughs> खरंय, खरंय, खरंय. हास्याचे फवारे उडणार आहेत. <chuckles>
म्हणजे मी तर असं म्हणेन की हे वर्ष प्रेक्षकांना कसंही गेलेलं असलं तरी वर्षाचा शेवट हा तुफान जाणार आहे.
हम्म. खरंय, खरंय.
तेव्हा या सर्वांनी नाटक बघायला आणि तुमचा 31st, तुमचं नवीन वर्ष आमच्याबरोबर आणि तुफान हास्यामध्ये तुफान हसून गडाबडा लोळून साजरं करूया.
हम्म. बरोबर, नक्कीच. आणि नवीन वर्षाचा काही संकल्प केलायस?
नवीन वर्षाचा संकल्प हाच आहे की चांगलं चांगलं काम करायचं. आता माझे 2-3 चांगले प्रोजेक्ट्स येत आहेत नवीन वर्षात.
हम्म.
मी आत्ता यावर्षी एक चांगली फिल्म केली हिंदी, जेसी नावाची.
बर बर.
मुंजाचा हिरो आहे ना, तो हिरो आहे त्याचा.
हा.
आणि चांगलं मोठं प्रोडक्शन हाऊस आहे, चांगला डिरेक्टर आहे, शुजात सरकार म्हणून दिग्दर्शक आहे आणि माझा रोलही छान आहे.
हम्म. हम्म.
ती या वर्षात येईल. पुन्हा आमच्या स्ट्रगलर सालावरची फिल्म शूटिंगला सुरुवात होईल.
क्या बात है.
तो सुद्धा एक मोठा प्रोजेक्ट आहे आणि चांगला प्रोजेक्ट आहे आणि तुफान प्रोजेक्ट आहे तो सुद्धा.
हम्म. हम्म.
आणि लोकांचं पाठिंबा तर आहे स्ट्रगलर सालाला, त्याने तो उचलूनच धरलेला आहे.
प्रचंड आहे, प्रचंड आहे. हो.
आणि म्हणजे आम्हाला प्रत्येक ह्याच्यातनं ते सतत ते आठवण करून देत असतात की स्ट्रगलर सालाचे एपिसोड आणावं, स्ट्रगलर सालाचे एपिसोड आणावं.
<laughs> खरंय, खरंय, खरंय.
म्हणून आम्ही ठरवलं की त्यांच्यासाठी आता फिल्मच घेऊन यायची, फुल एंटरटेनमेंट.
फिल्मच घेऊन या. क्या बात है, क्या बात है.
तर ते एक प्रोजेक्ट आहेत. आणि अशीच चांगल्या चांगल्या लेखकांची पुनरुज्जीवित का असे ना, काय हरकत आहे ना.
हो, प्रश्नच नाही.
म्हणजे आम्ही पण ना स्वतःला नशीबवान समजू की त्यांचे शब्द आम्हाला हा सादर करायला मिळत आहेत.
हो. सादर करायला मिळत. हो, खरंय.
तर खूप छान छान नाटकं सुद्धा करायचा माझा विचार आहे. माझं मनुष्य पण नाटक चालू आहे मकरंद देशपांडेंबरोबर, ते हिंदी नाटक आहे, त्याचे दर महिन्याला शो होत असतात, पृथ्वीला असतं पण ते.
अच्छा. हा, हा. हम्म. हम्म. पृथ्वीला असतं ते. हम्म.
<clears throat> तर ते सुद्धा एक छान नाटक आहे. अजून 2 नाटकं माझी मकरंद सरांबरोबर पुढच्या वर्षी मला करायची आहेत, ती सुद्धा येतील.
बरं. हम्म. वा.
त्यामुळे पुढचं वर्ष रंगभूमीची सेवा करण्यातच मी घालवणार आहे असं मला वाटतं.
वा, छान छान. आणि आपण सांगूया सगळ्यांना की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, अभिजीतचे जे काही संकल्प आहेत ते स्वामी कृपेने पूर्ण होत ही सदिच्छा आहे. धन्यवाद, धन्यवाद.
Thank you so much. धन्यवाद.